भाजप पक्ष प्रवेशानंतरची पहिली प्रतिक्रिया बोला सर. भाजप प्रवेशानंतरची पहिली प्रतिक्रिया.
भारतीय जनता पार्टीमध्ये माढा मतदारसंघातले आदरणीय बबनदादा शिंदे, माजी आमदार, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत होतो. झालेली निवडणूक ही आम्ही अपक्ष निवडणूक लढवली आणि त्यानंतर सगळ्यांच्या कार्यकर्त्यांच्या सगळ्यांच्या विचारानंतर आम्ही भारतीय जनता पार्टीसोबत जाण्याचा निर्णय घेतला. आज आमचा त्या ठिकाणी प्रवेश झालेला आहे. माढा मतदारसंघातले गेले एक वर्षभरामध्ये अनेक कामं राहिलेली आहेत, प्रलंबित सिंचनाचे प्रश्न आहेत आणि ते सगळे सिंचनाचे प्रश्न मार्गी लावण्याच्यासाठी म्हणून भारतीय जनता पार्टीमध्ये आदरणीय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा निर्णय आम्ही सर्वांनी घेतलेला आहे.
माढा मतदारसंघामध्ये बबनदादा शिंदेचं बरंच मोठं काम आलं, पण 2024 मध्ये तुम्हाला पराभूत व्हावं लागलं.
गेले 40 वर्ष झालं जनतेने बबनदादांच्या नेतृत्वाखाली विश्वास ठेवून सहकार्य केलेलं आहे. काही गैरसमज आणि काही वेगवेगळ्या अफवांमुळं आणि अनेक लोकांना वेगवेगळ्या पद्धतीची फसवणूक केल्यामुळं लोक मतदारसंघातली फसलेली आहेत. परंतु त्याचा अर्थ असा नाही, लोकांना आज त्या गोष्टीची जाणीव झालेली आहे आणि पुन्हा एकदा बबनदादांच्या नेतृत्वावर सगळ्या लोकांनी काम करायचं ठरवलेलं आहे. काम करत असताना माढा मतदारसंघामध्ये कायम विकासाची सवय लोकांना आहे आणि ह्या विकास जर गतीनं करायचा असेल तर आदरणीय देवाभाऊंच्या नेतृत्वाखाली विकास होणं शक्य आहे आणि म्हणून आम्ही हा निर्णय घेत आहोत.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाहता तुमचा पक्षप्रवेश किती महत्वाचा वाटतो?
आगामी स्थानिक स्वराज्य संस्था पाहता जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीची जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या येणाऱ्या निवडणुकामध्ये जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये 100% मेजॉरिटी होणार, एवढंच मी आता या निमित्ताने आपल्याला सांगतो.
2024ची प्रमुख कारणं वेगळी असतील, पण तिथं तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार होता. असं काय घडलं की तुम्हाला भाजप पक्षात प्रवेश करावा लागला?
मी मुळात आपण जो विचारलेला प्रश्न आहे तशी परिस्थिती नाही. मी ही निवडणूक कुठल्याच पक्षाकडनं नाही, अपक्ष निवडणूक लढवलेली आहे आणि त्यामुळं आता आम्ही सर्वांच्या विचाराने भारतीय जनता पार्टीसोबत जाण्याचा निर्णय घेतलेला आहे.
अपक्ष जरी असेल तरी तुमचा जो बेस आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा होता, तुमचा मोठा जनाधार होता, तुमचे कारखाने आहेत किंवा इतर गोष्टी आहेत. एकंदरीत या 2024च्या निवडणुकीमध्ये असं काय घडलं की तुम्हाला पराभूत व्हावं लागलं?
2024मध्ये अनेक कारणं आहेत. एका कारणाने त्याचं विश्लेषण करायचं म्हणलं तर बराच वेळ लागेल, परंतु आदरणीय पवारसाहेब आणि अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली आदरणीय बबनदादा काम करत होते. त्यांचं नेतृत्व इतक्या वर्ष स्वीकारल्यानंतर आतापर्यंत व्यवस्थित होतं आणि काही लोकसभेच्या निवडणुकीनंतर आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर आम्हाला अपक्ष उभा राहणे गरजेचं वाटलं, परंतु त्या त्यावेळेस तो निर्णय घेतलेला योग्य होता. परंतु पराभव झाल्यानंतर अनेक कारणं असतात. परंतु आज अजितदादांबद्दलही ते आजही मला आदरणीय आहेत, त्यांच्याबद्दल कुठल्याही पद्धतीची तक्रार नाही. परंतु विकास करायचा असेल मतदारसंघातला तर आदरणीय देवाभाऊंच्या नेतृत्वाखाली काम करणं गरजेचं आहे, म्हणून आम्ही हा निर्णय घेतो.
सोलापूरमध्ये जेव्हा फडणवीस आले होते, तुम्ही आलो होतो, चर्चा झाली, जयकुमार गोरेंनी नेतृत्व केलं. असं काय घडलं की फडणवीसांना सोलापुरातून करेक्ट कार्यक्रमाची सुरुवात करावी लागली? आगामी काही दिवसात आणखी बरेच मोठे नावं भाजपमध्ये येताना दिसतील आहे.
मला एवढ्या वरची परिस्थिती काय माहीत नाही, त्याच्यावरती मी काय भाष्य करू शकत नाही. मी माझ्या मतदारसंघ आणि माझ्याबद्दल मी बोलू शकतो, बाकीच्या गोष्टीबद्दल मला काय कल्पना.
फडणवीस साहेबांसोबत काय चर्चा झाली पक्षप्रवेशापूर्वी?
काही चर्चा वगैरे फडणवीस साहेबांनी सगळी विकास कामं मार्गी लावण्याचा शब्द दिलेला आहे आणि आम्हाला त्यांच्यावरती विश्वास आहे. ते शब्द दिल्यानंतर 100% ते काम करतात आणि आजपर्यंत त्यांनी या राज्यामध्ये विकासाचं नेतृत्व केलेलं आहे आणि म्हणून आम्ही हा निर्णय घेतो.
2029ची ही नांदी बनायची का एकंदरीत?
असं म्हणता येईल आणि त्या दृष्टीनं मतदारसंघातली राहिलेली विकासाची कामं पण पूर्ण होती.
तुम्ही महाराष्ट्र टाइम्सवरती लाईव्ह आहात, थेट जनतेशी संवाद साधायचा झाला तर काय सांगा?
आत्ताच्या परिस्थितीमध्ये खरं तर भारतीय जनता पार्टीचा जो आत्ताचा विकासाचा अजेंडा आहे तो जर आपण पाहिला, आदरणीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेब असतील, राज्यातले आदरणीय मुख्यमंत्री देवाभाऊ असतील, ह्यांचा जो विकासाचा सपाटा आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीचा आहे आणि हळूहळू सगळ्या स्तरातल्या शेतकऱ्यांच्या विकासाच्या बाबतीत असेल, सिंचनाच्या विकासाच्या बाबतीत असेल, रस्त्याच्या विकासाच्या बाबतीत असेल, अशा अनेक प्रश्न सोडवण्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात त्यांचं काम चालू आहे आणि त्याच्यामध्ये भाग घेणं म्हणून आम्ही त्यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेत आहोत.
शेवटचा प्रश्न आहे, आगामी काळात सोलापूर जिल्हा, जसं जयकुमार गोरे यांनी निवेदन केलंय, भाजपमय झालेला पाहायला मिळेल?
100% तशी परिस्थिती आहे. त्यांची तब्येत चांगली आहे. 4-5 महिन्यापूर्वी त्यांच्या ऑपरेशनसाठी आम्ही परदेशात गेलेलो होतो. आता त्यांची तब्येत स्थिर आहे, व्यवस्थित आहे.